सेमी दोन सुटला आणि दोन मध्ये एकूण आठ गाड्या पळतात. आठ गाड्यांच्यात लढत चालू आहे. बैलाबरोबर ड्रायव्हरचा कस आहे, नुसती बैल पळून चालत नाही, ड्रायव्हर चालक लागतोय, ड्रायव्हर चालक असून चालत नाही, बैल चालक पाहिजेत आणि एक बैल पळून चालत नाही, दुसरा सुद्धा बैल पळायला लागतोय. अतिशय सुंदर अशी गाडी पळते पड्याल, अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. वळवा सेमी फायनल सहा वळवायचा आहे.
अय तासात आलेली या बाहेरनं पाठीमागे सेमी सावळ आहे. द्या कार्लोस पण फक्त पंचांनी हातवर करा.
वळवा सेमी सहा वळवायचे आहे. सहाचे बैलगाडी मला गाड्या वळवायच्या आहे. आणि क्वार्टरला बघा की मग ते एकदाच बघून द्या. वळवा सेमी सहा वळवायचं आहे. सेमी फायनल सहा मध्ये एकला स्वरांजली पवार कळडोन, आरव सचिन माळवे झरे, दोला विशाल चव्हाण.